नमस्कार मित्रांनो, मी Hadke Sir. मित्रांनो, TET परीक्षेचा निकाल काल नुकताच जाहीर झालेला आहे आणि सर्व परीक्षार्थींना असं घवघवीत यश मिळालेलं आहे. बरेच जण TET paper क्रमांक 1 आणि 2 पास झालेले आहेत. जे सेवेत शिक्षक आहेत तेही बरेच जण परीक्षा पास झालेले आहेत मित्रांनो, आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. परंतु बऱ्याच जणांना आता असा प्रश्न पडलेला आहे की बाबा निकाल लागलेला आहे, अंतरिम उत्तरसूची आली, अंतिम उत्तरसूची आली, त्यानंतर वेबसाईटवर निकाल आला, आता यानंतर नेमकं आपलं जे काही गुणपत्रक आहे किंवा प्रमाणपत्र ते नेमकं कधी भेटणार आणि कुठे भेटणार, का पोस्टाने येणार तर नाही, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी मित्रांनो सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला हा Hadke Sir YouTube channel आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, जी की 23 नोव्हेंबर 2025 रोजी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET झाली होती, तिचा निकाल नुकताच काल जाहीर झाला आणि निकालामध्ये सर्वांना यश चांगलं मिळालेलं आहे. आता सगळ्यांना पहिला प्रश्न पडलेला आहे की आता हा निकाल नेमका ऑनलाईन येणार का ऑफलाईन असतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, हा निकाल तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात भेटतो. तुम्ही ज्या ठिकाणी परीक्षा दिली, पहिली गोष्ट तुम्ही ज्या ठिकाणी परीक्षा दिली, आता ठिकाण म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा दिली त्या जिल्ह्याच्या जे काही जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभाग असतो तेथे हे प्रमाणपत्र येतं. म्हणजेच हे प्रमाणपत्र घेण्यासाठी तुम्हाला स्वतः तिथे उपस्थित असावं लागतं. आता हे काय डिजिलॉकरमधनं प्रमाणपत्र येत नाही किंवा पोस्टाने येत नाही, त्यामुळे मित्रांनो हे प्रमाणपत्र तुम्हाला स्वतः तिथे जाऊन घ्यायचं असतं. मग आता तुम्ही उदाहरणार्थ तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असताल शिक्षणासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी किंवा शिक्षक म्हणून, आणि तुम्ही त्याच जर जिल्ह्यात ती परीक्षा दिली असेल तर तुमचं हे प्रमाणपत्र आहे की जी महा TET परीक्षेचं तुम्ही पास झालेलं प्रमाणपत्र, ते प्रमाणपत्र तुमचं तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा दिली त्या जिल्ह्यामध्ये ते प्रमाणपत्र येतं. म्हणजे जरी तुमचा प्रॉपर जिल्हा दुसरा असेल आणि तुम्ही लांबच्या जिल्ह्यामध्ये परीक्षा दिली तर तुम्ही ज्या ठिकाणी परीक्षा दिली तिथेच तुमचं प्रमाणपत्र येतं, त्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभागामध्ये हे प्रमाणपत्र येतं. हा विषय तुमचा मित्रांनो क्लिअर झाला. दुसरा मनामध्ये असा विषय आला असेल की आता हे प्रमाणपत्र जे काय तर ते प्रमाणपत्र कधी भेटणार आम्हाला, का लगेच 8 दिवसांनी भेटणार का, का 15 दिवसांनी भेटणार, का महिन्याने, का आम्हाला मेसेज येणार त्यांचा? तर नाही आहे मित्रांनो, हे जे काय प्रमाणपत्र आहे ते तुम्ही पाहिलं, तर याच्या अगोदर पाहिले असेल तुम्ही की 2019ची असेल TET, 21ची TET असेल किंवा 24ची TET असेल, ह्या जे TET परीक्षा झाल्या त्या परीक्षा झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर कमीत कमी 3 महिने, कमीत कमी 3 महिन्यानंतर हे प्रमाणपत्र तुमच्या त्या जी काय आस्थापना आहे म्हणजेच जिल्हा परिषदेमधील शिक्षण विभाग, थोडक्यात तुमचा जो काय जिल्हा आहे, ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षा दिली त्या जिल्ह्याचे शिक्षण विभागामध्ये ते प्रमाणपत्र येतं. कमीत कमी 3 महिने, मग त्याच्या पुढे एक 4 महिनेही लागू शकतात. म्हणजे आता जर तुमची ही जी काही परीक्षा आहे तुम्ही आता 23 नोव्हेंबरला दिली आणि निकाल तुमचा जानेवारीमध्ये लागलेला आहे मित्रांनो, तर आता हे प्रमाणपत्र तुम्हाला केव्हा येईल? तर अंदाजे हे प्रमाणपत्र तुम्हाला आता जानेवारी ते फेब्रुवारी, फेब्रुवारी ते मार्च, मार्च ते एप्रिल, म्हणजे हे प्रमाणपत्र तुम्हाला मे महिन्यामध्ये, एक अंदाज आहे मे महिन्यामध्ये तुमच्या जी काही जिल्हा परिषद आहे, तुम्ही ज्या ठिकाणी परीक्षा दिली त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषदेमधील शिक्षण विभागामध्ये हे प्रमाणपत्र तुमचं येतं. आता हे प्रमाणपत्र आलेलं तुम्हाला कसं समजणार? तर त्यासाठीच मित्रांनो ज्या काही गोष्टी येतात त्या आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत असतो. तसंच यूट्यूबला कम्युनिटी बॉक्स आहे किंवा पोस्ट आहे, तिथे आम्ही ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या शेअर करत असतो. मग त्या संदर्भात परिपत्रक असते एक किंवा प्रेस नोट येते, मग ते लावतात तिथे त्या शिक्षण विभागाच्या बाहेर, मग ते आम्ही तुम्हाला पोहोचवत असतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. दुसरी गोष्ट, आता हे प्रमाणपत्र मी तर बोललो होता की एक मे महिन्यापर्यंत हे प्रमाणपत्र तुमचं येणार, की ज्याला आपण गुणपत्रकच म्हणतो. तर TETचा विचार केला तर ह्यासाठी गुणपत्र आणि प्रमाणपत्र एकच असतं. काहींना वाटेल की बाबा TETचा निकाल म्हणजे हे गुणपत्र झालं आमचं आणि प्रमाणपत्र म्हणजे वेगळं काही, तर नाही, ते प्रमाणपत्रच असतं. तुमचं गुणपत्र म्हणजेच TETचं प्रमाणपत्रच असतं मित्रांनो. आता तिसरा विषय, तुमच्या मनामध्ये एक शंका आली असेल की सर आता हे प्रमाणपत्र आम्ही डायरेक्ट जाऊन आम्हाला डायरेक्ट भेटणार का? तर नाही, त्यासाठी तुम्हाला काहीतरी प्रोसेस आहे आणि ती काय प्रोसेस आहे तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही समजून घेणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो हे जे काही TET परीक्षेचं प्रमाणपत्र आहे तुम्हाला आणायचं आहे, आता समजा मे महिन्यामध्ये, अंदाजे मे महिन्यामध्ये येईल, मग त्यासाठी तुम्हाला बाय हँड घ्यायचं असतं, तुम्ही जाणार आणि ते आणणार. मग त्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस आहे, तर तुम्ही जाताना तेथे जी काय तुम्ही TET परीक्षेसाठी जी काय डॉक्युमेंट भरली होती फॉर्ममध्ये, मग त्यासाठी तुमचं काय हॉल तिकीट असेल किंवा तुमचा जो फॉर्म TETचा परीक्षेचा फॉर्म महत्त्वाचा तो फॉर्म लागेल. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही जी काय तुमची कॅटेगरी उल्लेख केली होती ती कॅटेगरीचा उल्लेख, त्यानंतर तुमचं काय जे काय समांतर आरक्षण असेल, कोण खेळाडू असेल, कोण भूकंपग्रस्त वगैरे, तर ते प्रमाणपत्र लागतं. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की तुम्ही तेथे जी काय प्रिंट काढलेली आहे आता मार्काची, आपला तुमचा जो काय निकाल आलेला आहे त्या मार्कांची जी काही प्रिंट आहे ती प्रिंट तुम्हाला तेथे ती एक सादर करावी लागते. अशा पद्धतीने ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला तेथे घेऊन जाव्या लागतात. आणि ते जाताना त्याच्या अगोदर तुम्हाला एक तिथे फॉर्म दिला जातो, त्या फॉर्मवर तुम्हाला तुमचा सीट क्रमांक, तुमचं नाव ह्या गोष्टी तिथे मेन्शन करायला लागतात. आणि हे जे काय कागदपत्र आहेत मग त्यामध्ये D.Edचं पण आणि B.Edचं पण, जर तुम्ही D.Ed असेल म्हणजे थोडक्यात काय तर तुमचं काय प्रोफेशनल क्वालिफिकेशन काय, D.Ed असेल B.Ed असेल त्याचं प्रमाणपत्र गुणपत्र न्यायला लागतं. तुम्हाला TET परीक्षेचा फॉर्म भरलेला हे न्यायला लागतं. त्यानंतर तुम्ही TET परीक्षेमध्ये कोणत्या आरक्षणातून फॉर्म भरलाय त्या आरक्षणाचं सर्टिफिकेट न्यायला लागतं. हे जे काय डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला तेथे झेरॉक्स सेल्फ तुमची जी काही झेरॉक्सवर तुमची सही करून त्या गोष्टी तुम्हाला तिथे न्यायला लागतात. त्यानंतर त्यांचा एक तो फॉर्म असतो, फॉर्मवर तुमचा सीट क्रमांक, नाव वगैरे टाकायचं आणि तिथे तुम्हाला ते प्रमाणपत्र हे सगळं सादर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या <clears throat> नावाचं तुमचे जे काही मार्क असतील ते प्रमाणपत्र तुम्हाला तेथे ते देतात. आणि ते देताना मित्रांनो एक काळजी घ्यायची, त्या प्रमाणपत्रावर मागं जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची सही आणि शिक्का आहे का ते पाहून घ्यायचं. हे एक महत्त्वाचे आहे, कारण मागच्या वेळेस 2021ला त्यांनी प्रेस नोट काढली होती 19 आणि 21ला की जे प्रमाणपत्र तुम्ही नेणार आहात तर त्या प्रमाणपत्रावर जे काही शिक्षणाधिकारी असतील किंवा काही उपशिक्षणाधिकारी असतील त्यांचा सही शिक्का आणि त्यांची म्हणजेच नोंद आहे का हे पाहून घ्या तुम्ही. तर अशा पद्धतीने हे प्रमाणपत्र TETचं काय जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला मी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो पुन्हा मी एकदा शॉर्टमध्ये सांगतो, TET परीक्षेसाठी जे प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र आता परीक्षा झाली, तुमचा निकाल लागलाय, सर्वजण खुश आहात. हे प्रमाणपत्र नेण्यासाठी तुम्हाला स्वतः तुम्हाला जावं लागतं. ही परीक्षा तुम्ही ज्या ठिकाणी दिली, ज्या म्हणजे जिल्ह्यात दिली त्या जिल्ह्यामध्येच ते प्रमाणपत्र येतं. दुसरी गोष्ट, हे प्रमाणपत्र आणण्यासाठी तुम्हाला तुम्ही फॉर्ममध्ये जे जे काही डॉक्युमेंट किंवा जे जे काही मुद्दे तुम्ही मेन्शन केले होते तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला तेथे घेऊन जावी लागतात. त्यानंतर हे प्रमाणपत्र कधी येणार, तर त्यासाठी मी सांगितलं होतं की आपला टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir, हा जॉईन करा, त्याच्यावर अपडेट दिले जातात. तर हे प्रमाणपत्र एक अंदाजे मे महिन्यामध्ये तुम्हाला वितरित होतील आणि त्या संदर्भात जे काही अपडेट असेल किंवा जी काही प्रेस नोट असते त्या विभागाची मी तुमच्यापर्यंत निश्चितपणाने पोहोचवेल. तर मित्रांनो सर्वांना पुन्हा एकदा आपल्या हा Hadke Sir YouTube channel करून जे जे TET परीक्षा धारक आहेत, पास झालेले आहेत, कोण सेवेतील शिक्षक आहेत की ज्यांनी खरंच खूप मेहनत घेतली, अभ्यास केला आणि दोन्ही पेपर पास झालेले आहेत, कोण पहिल्या प्रयत्नात पास झालेले आहेत TET परीक्षा, ह्या सर्वांना Hadke Sir YouTube channel करून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.